करताना बायकोला सोबत घेऊन हरिपाठ करायला हरकत नाही, पण ध्यान मात्र एकट्याने करावं. म्हणून भगवान महादेव सुद्धा ध्यान करताना एकटे आहेत, पण जेव्हा कथा ऐकायची असते, भजन करायचं असतं, तेव्हा पार्वतीला सोबत घेतात ते. रामायणामध्ये एक बार त्रेता जुग माही, शंभू गए कुंभोदरी सिपाही, संग सती जग जननी भवानी. भजन ऐकायचं असतं, कथा ऐकायची असते ना, पत्नीला सोबत घेऊन जा, पण ध्यान चिंतन करताना आपल्यापासून दूर असावी. बद्रीनारायणाने लक्ष्मीला दूर ठेवलेली आणि ते ध्यान करतात त्या ठिकाणी बद्रिका आश्रमामध्ये. एकदा सनकादिकांना असं वाटलं, ते सनकादिक जे आहेत तिघ भाऊ, कधी एक वक्ता बनतो, दोन श्रोते बनतात, ते एकमेकाला कथा सांगत असतात सनकादिक. आता हे सनकादिक एकांतामध्ये बद्रीनाथला जाऊन कथा करावी म्हणून तिथं आले आणि तेवढ्यामध्ये तिथं नारदांचं आगमन झालं त्या बद्रीनाथला. बद्रीनाथमध्ये नारद महर्षी आल्यानंतर नारदांचं तोंड असं झालं होतं, एकदम मलिन असा त्यांचा चेहरा, मलान चेहरा झाला होता. अत्यंत त्यांच्या चेहऱ्यावरती खिन्नता होती, चेहऱ्यावरची प्रसन्नता त्यांच्या नष्ट झालेली होती. आणि ही अशा प्रकारची नारदांची स्थिती बघितली त्या सनकादिकांनी आणि त्यांना नवल वाटलं. भगवंताच्या गुणानुवादामध्ये अखंड रमणारा, स्वतः भजन करून इतरांनाही भजन मार्गाकडे लावणारा नारद, पण आज त्या नारदाचा चेहरा असा का पडलेला आहे? बाकीची माणसं तोंड पाडून बसली ना काही फरक पडत नाही, पण भजन करणारे जेव्हा तोंड पाडून बसतात ना तेव्हा बाकीच्या लोकांना प्रश्न पडतो की बाकीच्या माणसांना टेन्शन आहे पण बुवाला कसलं टेन्शन आहे. म्हणून मी कीर्तनामध्ये एक वाक्य सांगतो नेहमी, माळ घातलेल्या माणसांनी एवढं प्रसन्न राहावं, त्याला हात नको लावू. माळ घातलेल्या माणसाने एवढं प्रसन्न राहावं. ऐकता ना तुम्ही सर्वजण? ज्याच्या गळ्यामध्ये माळ आहे, ज्यांनी गुरुमंत्र घेतलेला आहे, जो पंढरपूरची वारी करतो, आळंदीची वारी करतो, एकदम महत्वाच्या मुद्द्यावर पोहोचला बघा, आणि त्याच्या लायक मुद्दा आहे. म्हणजे ज्यांच्या गळ्यामध्ये माळ आहे त्यांनी एवढं प्रसन्न राहावं का माळ नसलेल्या विलास खरेला सुद्धा वाटलं पाहिजे माळ घातली पाहिजे म्हणून.
म्हणजे त्याला सुद्धा वाटलं पाहिजे की मी माळ घातली पाहिजे म्हणून, आपल्या चेहऱ्यावरचा आनंद बघून. नाही तर आपल्या चेहऱ्यावरचं दुःख बघून काही लोकांना वाटतं मी माळ का घातली असं. त्या दिवशी आमचे हरचंद आले होते ऑफिसला, तेव्हा आमचा विषय तोच झाला. माळ घातल्यानंतर आमच्या चेहऱ्यावरती अशी प्रसन्नता, खुशी, आनंद ओसंडून व्हायला पाहिजे. दुःख तर सगळ्यांच्या जीवनामध्ये. आणि तुम्हाला हेही सांगतो, बाकीची माणसं आपल्या वेदना जगाला सांगतात ना, पण माळकऱ्यांनी आपल्या वेदना कधी जगाला सांगू नका. लोक ऐकून घेतील पण त्याचं भांडवल करतील. पण आमच्या दुःखाचं लोक भांडवल करणार आहेत, म्हणून आमचं दुःख कधी लोकांच्या समोर सांगू नका. काही माणसं संकटांशी लढत राहतात आणि काही माणसं संकट आले म्हणून रडत राहतात. असा दोन प्रकारचा वर्ग जगामध्ये पाहायला मिळतो. नारदाच्या चेहऱ्यावरची ती अप्रसन्नता बघितली आणि सनकादिकांना आश्चर्य वाटलं. तिघं भाऊ अत्यंत तेजस्वी, त्यांनी एकमेकाकडे बघितलं आणि एकमेकाकडे बघितल्यानंतर ते विचार करू लागले की नारदाला काय दुःख असेल. आणि मग त्यांनी तिघांनी नारदाला प्रश्न विचारला. ते म्हणतात, कुमारावूचुम कथम ब्रह्मन दीन मुख कुतश्चिंता तुरो भवान त्वरितं गम्यते कुत्र कुतश्चागमनं तव. इदानी शून्य चित्तोसी गतवित्तो यथा जना तदेव मुक्त संगसे नोचितं वद कारणम. हा, ते हसून विचारतात, महाराज अहो तुमचा चेहरा असा म्लान झालेला आम्हाला दिसतो, याचं कारण काय? कथम ब्रह्मंदी, ब्रह्मानंदामध्ये रममाण राहणारे. त्या खिडक्या लावून घ्या, थोडं पंखे लावून, बाहेरची हवा आली, याच्यावर आदळली हवा का मग तो शिटी मारतो, तिकडनं हवा येते तुझ्या माईकवरती हवा आदळते. ते विचारतात, महाराज अहो तुमचा चेहरा असा खिन्न का? असं तुमचं कोणतं धन लुटलं कुणी का ज्याच्यामुळे तुम्ही इतके दुःखी दिसता? गतवित्तो यथा जना गतवित्तो, एखाद्या लोभी माणसाचं धन कुणीतरी लुटावं आणि जसा त्याचा चेहरा व्हावा तसं तुम्ही एकदम म्लान चेहरा करून तुम्ही जे येतो आलेले आहे, त्याचं कारण काय?
नारद हसले, ते म्हटले माझं धन बिन काही चोरीला गेलेलं नाही, आमच्याकडे कुठलं आलं धन, आमच्याकडे एकच धन आहे. कोणतं धन? हमारो धन राधा श्री राधा श्री राधा.
हमार धन राधा श्री राधा श्री राधा.
टाळी वाजवा. हमारो धन राधा श्री राधा श्री राधा.
हमार धन राधा श्री राधा श्री राधा.
परम धन राधा राधा श्री राधा.
परम धन राधा राधा श्री राधा.
परम धन राधा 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 श्री राधा.
परम धन राधा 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 श्री राधा.
हमारो धन
राधा श्री राधा श्री राधा. हमार धन राधा श्री राधा श्री राधा.
हमारो धन राधा श्री राधा श्री राधा. हो, यांना म्हटलं होतं फक्त प्रवचनच करू, काय तबल्याची गरज नाही, काय नाही, हे तबले असू द्या, ठीक आहे. उद्या पकवाज घ्यायचा तबल्यापेक्षा, तर तुला पकवाज चांगलाच जमतो असं दणकून वाजवायला. आणि ज्याला टाळ वाजवता येतं त्यांनी त्याच्या बाजूला बसून टाळ वाजवायचं. एक जण होता तिथं मगाशी टाळ वाजवायला, तो कुठे गेला तो? ठीक, माझं धन बिन काही लुटलेलं नाही बा. अरे पण चेहरा असा तुमचा म्लान झालेला का दिसतो? मग त्यांनी सांगायला सुरुवात केली की एकदा मला असं वाटलं की या मृत्यू लोकाचं वर्णन नेहमी स्वर्गामध्ये होतं आणि स्वर्गातले देव नेहमी चर्चा करतात का मृत्यू लोकात आपल्याला जन्म मिळाला असता तर बरं झालं असतं म्हणून. प्रमाण सगळ्यांच्या पाठात आहे. स्वर्गीच्या अमर इच्छित अति देवा मृत्यू लोकी व्हावा जन्म आम्हा. स्वर्गातले देव नेहमी म्हणतात का मृत्यू लोकामध्ये आम्हाला जन्म मिळाला असता तर आम्ही भाग्यवान झालो असतो. आणि म्हणून मला सुद्धा असं वाटलं की या मृत्यू लोकामध्ये नेमकं काय आहे, म्हणून आपण जाऊन या मृत्यू लोकामध्ये फेरफटका मारून यावा. म्हणून मी या पृथ्वीवर आलो आणि या पृथ्वीला सर्वश्रेष्ठ लोक मानून या पृथ्वीवर मी बघू लागलो की मला काय दिसतं या पृथ्वीवर विशेष म्हणून. अहम तू पृथ्वी यातो ज्ञात्वा सर्वोत्तममिती. आणि तुम्हाला सांगतो मी कुठे कुठे फिरलो सांगतो.
या पृथ्वीवर फिरता फिरता सगळीकडे फिरलो आणि या पृथ्वीवरचे प्रसिद्ध असलेले तीर्थक्षेत्र मी पाहण्यासाठी गेलो. पुष्करंच प्रयागंच काशी गोदावरी तथा हरिक्षेत्र कुरुक्षेत्रम श्रीरंग सेतुबंधनम एवमादिषु तीर्थेषु भ्रममान इतस्ततः. मी प्रयाग क्षेत्रामध्ये गेलो, काशीला गेलो, सेतुबंधला गेलो, हरिद्वारला गेलो, कुरुक्षेत्राला गेलो, हे सगळे तीर्थाला फिरलो. पण खरंच सांगतो तुम्हाला महाराज, मला या पृथ्वीवर कुठंच समाधान नाही वाटलं हो. ज्या अपेक्षेने मी आलो होतो, ज्या अपेक्षेने मी आलो होतो या पृथ्वीवर, पण मला समाधान कुठं वाटलं नाही हो. त्यांनी विचारलं, असं काय तुम्हाला बघायला मिळालं? मग तेव्हा नारद म्हणतात, या पृथ्वीवर आल्यानंतर मला एक गोष्ट पाहायला मिळाली की या मृत्यू लोकामध्ये कुठे सत्य दिसत नाही, कुठं तप दिसत नाही, कुठे दया दिसत नाही, कुठे धर्म दिसत नाही. सत्यम नास्ति तपः शौच दया दानम न विद्यते. हे नारद सांगतात संकादिकांना. नारद या पृथ्वीवर आले होते फिरायला, काय इथं विशेष आहे म्हणून बघायला. ते सांगतात, मी बघितलं पण इथं मृत्यू लोकामध्ये सत्य नष्ट झालेलं पाहायला मिळालं. सत्यम नास्ति तपः शौच दया दानम न विद्यते. आणि महाराज मला एक गोष्ट पाहायला मिळाली, उदरम भरिणो जीवा वलाका कूट भाषिना. इथं सगळी माणसं फक्त आणि फक्त पोट भरण्याच्या मागे लागलेली आहेत आणि आपल्या स्वार्थासाठी या मृत्यू लोकामध्ये चांगली चांगली माणसं मला खोटं बोलताना पाहायला मिळाली. उदरम भरिनो जीवा वलाका कूट भाषिना. इथं प्रत्येक जण आपल्या स्वार्थासाठी असत्य भाषण करताना मला पाहायला मिळाला. आणि खरंच सांगतो, या